हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या मागील आठवड्यामध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले. baljabai ही तुरुंगातून सुटली, जयकांत तुरुंगात गेला, कृष्णाला बाळजाबाईची माफी मागावी लागली आणि बाळजाबाईने चक्क दुष्यंतच्या लग्नाचा विषय सुद्धा काढला. परंतु दुष्यंतने गौतमी म्हणजेच पूजाबद्दल बाळजाबाईला काहीही सांगितलं नाहीये. कृष्णा ही baljabai विरुद्ध निवडणुकीत उभी राहणार, सरपंच पदाची निवडणूक लढवणार असे पोस्टर सुद्धा देशमानेबाईंनी संपूर्ण गावभर लावले आणि आता त्यामुळेच पुढील आठवड्यामध्ये या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की baljabai ही रागारागाने कृष्णाला कॉल करेल आणि म्हणेल की कृष्णा आत्ताच्या आत्ता माझ्या घरी निघून यायचं. बाळजाबाईने कॉल केला त्यामुळे कृष्णा चांगलीच घाबरलेली असेल आणि ती बाळजाबाईच्या घरी यायला निघेल आणि त्याच वेळेस दुष्यंत हा शहराकडे जायला निघालेला असेल. दुष्यंत हा गाडी चालवत असताना तो मोबाईलमध्ये लक्ष देणार आणि त्याच वेळेस कृष्णा आणि त्याच्या गाडीची समोरासमोर धडक होईल. यामध्ये कृष्णाचा अपघात होईल आणि कृष्णाला लागणार, तिला इजा होणार आणि याच गोष्टीचं भांडवल देशमानेबाई आणि त्यांची विरोधी पार्टी करणार की कृष्णा ही baljabai विरुद्ध इलेक्शनमध्ये उभी राहणार. त्यामुळे जाणून बुजून दुष्यंतने आपल्या गाडीने तिला धडक दिली आणि तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजेच ती baljabai विरुद्ध इलेक्शनमध्ये उभी नाही राहिली पाहिजे. आणि याचा एक खूप मोठा मुद्दा संपूर्ण गावभर गाजणार. म्हणजेच इलेक्शनमध्ये जसं साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टी वापरल्या जातात, तसंच आता कृष्णाला baljabai विरुद्ध उभं करण्यासाठी, त्यानंतर तिच्याबद्दल गावामध्ये एक चांगली इमेज निर्माण करण्यासाठी, सहानुभूती निर्माण करण्यासाठी हे सगळं प्लॅनिंग सुरू असेल. आढळराव हे एकानंतर एक नवीन नवीन चाल खेळत राहतील आणि यामध्ये baljabai आणि दुष्यंत अडकतील, कृष्णासुद्धा अडकेल. मग नेमकं होणार तरी काय? तर पुढील काही दिवसांमध्ये असं होईल की कृष्णा ही baljabai विरुद्ध निवडणुकीत उभं राहण्यासाठी मजबूर होईल. तिला संपूर्ण गाव baljabai विरुद्ध निवडणुकीत उभं करेल, तेव्हा कृष्णाविरुद्ध आपली हार होणार, आपण हे इलेक्शन हरणार असं बाळजाबाईला कन्फर्म वाटेल. आणि जर निवडणुकीत हरायचं नसेल तर कृष्णाला आपली सून बनवून घ्यावा लागेल, कृष्णाला दुष्यंतची बायको बनवावं लागेल. हा प्लॅन बाळजाबाईच्या डोक्यात येईल आणि baljabai चक्क दुष्यंतला कृष्णाबरोबर लग्न करायला सांगतील. आणि दुष्यंत हा आईचा किती मोठा भक्त आहे हे तर आपल्याला माहिती आहे, त्यामुळे तोही नकार देऊ शकणार नाही आणि चक्क तो कृष्णाबरोबर लग्न करायला होकार देईल. पण त्यांचं हे लग्न कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल, जसं ठरलं तर मग मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनचं होतं. एकदा का निवडणूक संपली मग कृष्णाला घटस्फोट द्यायचा आणि पुन्हा शहरात निघून जायचं असं दुष्यंत ठरवणार. एकूणच या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला ट्विस्ट आवडेल का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.